करमणूक केंद्राच्या नावाखाली जुगार सुरू असल्याची माहिती मिळाल्यानं शहर पोलीस उपअधीक्षकांसह पोलीस अधिकाऱ्यांनी Kolhapur आतील ओढ्यावरील गणपती मंदिराजवळील क्लबवर छापा टाकला. सुरभी क्रीडा आणि सांस्कृतिक मंडळ असं या केंद्राचं नाव असून या ठिकाणी पैसे लावून रमी खेळणाऱ्या अडुसष्ट जणांसह केंद्राच्या अध्यक्षाला ताब्यात घेण्यात आलं. रोख रक्कम, मोबाईल आणि अन्य साहित्य असा सुमारे तीन लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. संध्याकाळी केलेली कारवाई रात्री उशिरापर्यंत सुरू होती. यादवनगर इथल्या मटका बुकीनं पोलिसांवर हल्ला केल्यानंतर पोलिसांनी जुगार आणि मटका केंद्रांवर धाड टाकण्याची मोहीम उघडली आहे.
Kolhapur आतील यादवनगर इथला मटका बुकी सलीम मुल्ला आणि त्याच्या साथीदारांनी कारवाईवेळी पोलिसांवर हल्ला केला होता. या प्रकरणामुळे पोलिसांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. Kolhapur आतील उमा टॉकीज परिसरातील ओढ्यावरील गणपती मंदिराच्या बाजूला असणाऱ्या इमारतीमध्ये करमणूक केंद्राच्या नावाखाली जुगार सुरू असल्याची माहिती पोलीस अधीक्षक डॉक्टर अभिनव देशमुख यांना मिळाली होती. त्यानुसार त्यांनी शहर पोलीस उपाधीक्षक प्रेरणा कट्टे यांना कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. त्यानंतर कट्टे यांनी शहरातील चारही पोलीस ठाण्यातील निरीक्षक आणि कर्मचाऱ्यांना बोलावून घेऊन या करमणूक केंद्रावर आज सायंकाळी छापा टाकला. या ठिकाणी पैसे लावून रमी खेळणाऱ्या अडुसष्ट जणांना ताब्यात घेण्यात आलं. तसंच या केंद्राचा अध्यक्ष विश्वजित सावंत आणि केंद्रातील कर्मचाऱ्यांनाही ताब्यात घेण्यात आलंय. त्यांच्याकडून रोख रकमेसह मोबाईल आणि जुगाराचं साहित्य असा सुमारे तीन लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय.
पुरी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये सुरभी कला व सांस्कृतिक केंद्रावरती आम्ही जुगाराची रेड केलेली आहे. या ठिकाणी आमचे चारी डी चारी पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी आणि आमचा पूर्ण स्टाफ आम्ही पंचांसमक्ष या ठिकाणी आलो असता या ठिकाणी प्रत्येक टेबलवरती रमी नावाचा जुगार खेळला जात होता आणि त्यामध्ये पैसे घेऊन लोकांना कॉईन्स देऊन कॉईन्सचा वापर ज जुगार खेळण्यासाठी केला जात होता. त्यामध्ये एकूण जप्त करण्यात आलेली रक्कम, एकूण आरोपींची संख्या ही खूप मोठी असल्यामुळे त्यांचं मोजमापाचं काम सुरू आहे.
राजारामपुरी पोलीस ठाण्याचे निरीक्षक सुनील पाटील, शाहूपुरीचे निरीक्षक संजय मोरे, लक्ष्मीपुरीचे निरीक्षक वसंतराव बाबर आणि जुना राजवाड्याचे निरीक्षक प्रमोद जाधव यांच्यासह शंभरहून अधिक पोलीस कर्मचारी या कारवाईत सहभागी झाले होते. कारवाई दरम्यान सर्वांची झाडाझडती घेतली, तसंच पळून जाण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना ताब्यात घेतलं. या करमणूक केंद्रात यापूर्वी पोलिसांनी केलेल्या कारवाईनंतर न्यायालयाकडून दिलासा मिळाल्याच्या माहितीच्या कात्रणाचे फोटो लावण्यात आलेत. या ठिकाणी सापडलेले पैसे आणि साहित्याची मोजणी करण्याचं काम रात्री उशिरापर्यंत सुरू होतं. दरम्यान सुरभी केंद्रावर कारवाई केल्याची माहिती मिळताच शहरातील बहुतांश कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ पटापट बंद झाली.